हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज राजवीरचा बर्थडे आहे. हा बर्थडे 6 महिने कंप्लीट झालेला आहे त्याला. तर तुम्ही आता हा बर्थडे आम्ही कसा करतो तुम्ही नक्की बघा. आणि डेकोरेशन पण केलेलं आहे, छोटंसंच केलेलं आहे घरच्या घरी, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. तुम्ही बघू शकता इथं 1 लिहिलेलं याचा हाफ केलेला आहे, छोटंसं केलेलं आहे, 6 पण लावलेला आहे. इथं मध्ये छोटंसं वाकडं झालं, ते त्याला सरळ करू. परत सरळ झालं, वाकडं झालं. कसं वाटलं यांचं छोटंसं डेकोरेशन मला नक्की कमेंट करून सांगा. हा आहे राजवीर, याचा बर्थडे आहे. कसा दिसतोय आमचा राजवीर सांगा आम्हाला कमेंट करून नक्की. खूप रडतोय आणि खूप रडतोय असतो आमचा रुद्र आहे. चिल्लर पार्टी. आम्ही डेकोरेशन केलेलं सगळं खराब करतोय. काय?
हा तुम्ही केलंय, लास्टला आलाय, आम्ही केलंय सगळं. मी केलंय, माझे गाल दुखतायत फुगे फुगून.
पाईप लावून.
ती लास्टला आलीये, आता सगळं मी केलेलं आहे.
रुद्र ऐ उठ बाळासाठी, बाळा ते उठ उठ.
केलं की
नाही काय नाही तुझंही का ते घरी आलेले आहेत पाहुणे.
मला पाडसा इकडं.
हा आहे आमचा शौर्य. शौर्य हा स्माईल, ऐ स्माईल इकडे बघून.
स्माइल कर.
काय तुला खाली काय नको पडू, वळणच ना आपल्याला.
शौर्य बघ.
नाही रे, वळणच नाही.
ए, हे काय खेकडा काट डालूंगा.
काय आहे ते? काय आहे?
खेकडा.
अरे हमें तो लगा ये तो टाइगर है, हमें तो पता ही नहीं था.
ये खेकडा. मामी माझे बाबू येतो. काय झालं? मम्मी नाही.
करा एका मिनिटला जाऊ दे.
ए बनबन, अरे शौर्याचा रेकॉर्ड तोडायला आला का काय तू?
सगळ्यांच्या तोंडावर होती.
हा, मग मिशी वर घेतो, मिशी पडली बाई.
बघू बघू, दिला का ताव मिशीला? दिला का?
नाही, ये नर आहे, एक मादी आहे. ती एक ती मादी पडती झाली.
तिला फक्त चॉकलेट आवडतो.
My choice is only chocolate.
का नाही आणलं तो?
अरे डेकोरेशनला मॅच होईल असं आणलंय.
रुद्र, केक खा.
डेकोरेशन तू गप रे बाई.
केक खा. हे आहेत माझ्या ननंदबाई. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. बर्थडे छान सेलिब्रेट झाला आहे. आता वाजले आहेत 11:15. आता सगळे घरी चालले आहेत.
मध्ये येऊन बोलते म्हणजे कोणासंग बोलते?
बाय बाय करा, चला बाय बाय कर. इकडे इकडे इकडे.
बाय बाय बाय, टाटा कर, टाटा कर, बाय बाय कर, बाय बाय.
नाही.
कर. तसं नाही करणार तो, दरवाज्यात गेल्यावर करणार.
Bye.
Bye bye.
आता शौर्यचा bye
bye bye.
Bye bye, tata.
Shaurya bye bye कर, बाय बाय कर, चल. चल, बाय बाय कर.
खावा कांदा
बाय बाय.
Bye bye.
Flying kiss दे, फ्लाइंग किस दे.
आमची डेअरिंग त्याच्या.
फ्लाइंग किस दे. आप कर, आप कर.
तर माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला bye bye, good night, sweet dream, bye bye.